मंडळी, सध्या प्रचंड प्रचंड चर्चेत असलेला विषय सगळीकडे आणि तो म्हणजे उबाठा आणि उबाठाची विझलेली मशाल. आता उबाठाची मशाल का विझली याचा अनालिसिस प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने करतोय, पण सर्वात महत्वाचा विषय की मुळामध्ये धनुष्यबाणाची मशाल का झाली आणि शिवसेनेचा उबाठा का झाला, ह्याचं काय करायचं? आणि या सगळ्या मागचं एकच कारण आहे, ते म्हणजे मानलेल्या काकांनी नाचवलं आणि मानलेला पुतण्या नाचला. खुर्चीचा लॉलीपॉप दिला, त्याच्या पाठी मानलेला पुतण्या धावत सुटला. आणि त्याच्यानंतर जे काही घडलं ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. आता प्रश्न असा येतो की हे काही जे घडलं ते तुमच्या आमच्या बाबतीत नाही घडलंय, पूर्ण महाराष्ट्राच्या बाबतीत घडलंय. आणि या गोष्टीचा बळी कोण पडलाय? तुम्ही आम्ही नाही. अहो, प्रत्यक्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांचा चिरंजीव. विचार करा. तर लोक असंही म्हणतात की हा खरोखरीच त्यांचा मुलगा आहे की हॉस्पिटलात मुलांची अदलाबदल झाली होती. आता असं लोक म्हणावं इतकी वेळ येते आणि इतक्या पद्धतीने लोभाच्या पाठीमागे जाऊन खुर्चीच्या लॉलीपॉप मागे धावतो. काकांनी दिला लॉलीपॉप, पुतण्या धावला आणि काका नाचवतात, पुतण्या नाचतो, पूर्ण महाराष्ट्राला वेठीला धरतो. जे काही झालं ते झालं. पूर्ण महाराष्ट्रभर शाळेत जाणारं पोर सुद्धा उबाठाच्या नावाने हसत असते. ही वेळ का आली याचा कधी विचार केलाय? कारण एकच की या सद्गृहस्थाला स्वतःच्या लोभावर विजय नाही मिळवता आला.
आणि त्याच्यामुळे लॉलीपॉपच्या मागे बाबा धावला. आता हीच गोष्ट, आता तो पुतण्या पण महान होता आहे, तो काका पण महान आहे, दोघांच्या करता हात जोडून नमस्कार, हात जोडून नमस्कार. पण तुमच्या आमच्या बाबतीत पण हे घडू शकतं. आपल्याही आयुष्यात असा कोणीतरी काका मामा उगवू शकतो जो आपल्याला असंच काहीतरी गाजर किंवा लॉलीपॉप दाखवू शकतो आणि आपलं पण असं माकड बनवू शकतो. मग ते व्हायला नकोय ना. व्हायला नको असेल तर सर्वात महत्वाची गोष्ट, उबाठाचा माकड का झालं याचा अनालिसिस केला पाहिजे. आणि त्याचं कारण एकच की वडिलांकडून व्यवहाराचे प्रचंड धडे घेतले असतील लहानपणापासून यांनी, पण वडिलांकडून मनावर ताबा मिळवायला नाही शिकले. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, लोभावर ताबा नाही मिळवता आला, खुर्चीची लालसा सुटली नाही. म्हणजे एक गोष्ट कधी कधी आठवते अशी की एक म्हातारी, तिचा जीव चालला होता, खूप असा घरघर लागली होती आणि ती काहीतरी के का के का के के वा के वा असं काहीतरी बोलत होती. लोकांना वाटलं की हिला काहीतरी केशवा माधवा वासुदेवा असं काहीतरी म्हणायचं असेल मरता मरता, म्हणून तिला एक चाटण दिलं तोंडाला की ती काय म्हणते ऐकूया. तर ती म्हणत होती की वासरू केरसुणी खातंय त्याला मारा. अरे मरताना पण कसलं कुठे लक्ष, तर घरातला झाडू ती केर वासरू खाताय याच्याकडे. या पद्धतीची हे माझं हे माझं हे माझं ही जी फिलिंग असते ना माणसाची, ती इतकी टोकाला जाते बऱ्याच वेळेला. आणि त्याच्यावर ताबा कसा मिळवायचा, कारण जोपर्यंत त्याच्यावर आपण ताबा मिळवत नाही तोपर्यंत आपण आयुष्यात यशस्वी होऊच शकत नाही. आणि हे जे आहे ना, ही गोष्ट उबाठाच्या उद्धव बाबांना कधीच शिकायला मिळाली नव्हती, कारण ते शिकले नव्हते, म्हणून हे घडलं सगळं रामायण. आणि हे सांगण्याच्या मागचा एवढंच की असं तुमचं व्हायला नको असेल तर आपण हे शिकवतो बरं का. गेले तीस वर्ष मानसशास्त्र शिकवतोय आणि आता तुमच्याकरता व्यवहार आणि मन या दोघांचं प्रॉपर संतुलन कसं साधायचं आणि स्वतःची दोन्ही बाजूनी प्रगती कशी करायची हे देणार प्रशिक्षण जे तुम्हाला मराठीतनं पण घेता येईल, हे ऑनलाईन प्रशिक्षण अनस्टॉपेबल you मध्ये आपण देतोय. असं आता उबाठाची तर झाली चेष्टा, पण तशीच तुमची व्हायला नको असेल तर विचार करा. कुठेतरी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, कॉमेंट्समध्ये अनस्टॉपेबल यूची लिंक मिळेलच. वाटलं तर करा आणि स्वतः चेष्टेचा विषय बनण्यापासून वाचा. बघा. बाय.